जिल्हास्तरीय कृषी जल्लोष व सांस्कृतिक कार्यक्रम दोन हजार चोवीसमध्ये कृषी सहाय्यक रूपाली ठाकरे यांना विभागीय कृषी सहसंचालक अमरावती विभाग यांच्यातर्फे प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तालुका कृषी अधिकारी भातकुलीमधील मंडळ कृषी अधिकारी टाकरखेडा संभू अंतर्गत मुख्यालय टाकरखेडा संभू येथे कार्यरत कृषी सहाय्यक रुपाली वसंतराव ठाकरे यांनी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी तालुका कृषी अधिकारी भातकुलीमार्फत राबविण्यात आलेले राज्य पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन उत्पादक वाढ व मूल्य साखळी विकास योजना प्रकल्प गावामध्ये राबविला. या प्रकल्पाची नोंदवही, शेतीशाळा व प्रशिक्षण याचे उत्कृष्ट जतन कृषी सहाय्यक रुपाली ठाकरे यांनी केले. त्यांना उत्कृष्ट विस्तार कार्याची नोंद घेऊन विभागीय कृषी सहसंचालक अमरावती किसन मुळे यांनी सहाय्यक रुपाली ठाकरे यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कृषी जल्लोष कार्यक्रमाला विभागीय कृषी सहसंचालक अमरावती विभाग अमरावती किसन मुळे, विभागीय अधीक्षक कृषी अधिकारी महेश झेंडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अमरावती राहुल सातपुते, उपविभागीय कृषी अधिकारी पंकज चेडे, उपविभागीय कृषी अधिकारी कांबळे तसेच जिल्ह्यातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कृषी सहाय्यक रुपाली ठाकरे यांनी तालुका कृषी अधिकारी प्रमोद खरसान यांच्या सहकार्याने व मार्गदर्शनाने मला हा पुरस्कार मिळाला, याबद्दल त्यांचे आभार मानते असे मत व्यक्त केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरसान.